Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. Kajalmaya ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपली ही काकी ज्या असतात त्या ह्या ललितला खूप बोलत असतात आणि काय गरज होती त्या मुलीच्या वाटत जायची तुला, असं काकी या ललितला बोलतात. दुसरीकडे आबा जी आहे ती घरात आलेली असते आणि जेव्हा आबा ही घरात येते तेव्हा तिला सर्व हे काकी बोलल्याचे जे काही क्षण असतात ते आठवत असतात आणि तिला खूपच वाईट वाटत असतं. त्यामुळे इकडे ही आभा जी आहे ती खूप रडत असते, कारण तिला आता तिची चूक नसताना ह्या ललितची जी काही माफी मागण्यासाठी काकींनी सांगितलेली असते त्यामुळे तिला माफी मागावी लागते. दुसरीकडे नाना जे असतात ते इकडे घरात असतात. आबा ही नानांसमोर येऊन बसते आणि बोलते की नाना नाना माझी काही चूक नव्हती तरीसुद्धा मला त्याची माफी मागावी लागली त्या ललितची, असं पण इकडे आबा जी आहे ती नानांना सांगत असते. दुसरीकडे आबाला ह्या आरुषची आठवण येते आणि आरुष जो आहे तो खरोखर किती चांगला आहे आणि तो ललित किती डेंजर आहे असं आबाही आपल्या मनाशी बोलते. आणि नाना आज आरुष इतका काही खुश होता तुम्हाला काय सांगू, गेल्या कित्येक दिवसामध्ये त्याच्याबरोबर इतकं काही विचित्र प्रकार घडतात, परंतु आज तो खूप खुश होता. आणि त्या ललितचा घाणेरडा जो काही चेहरा आहे ना तो मला बघायचा सुद्धा नव्हता, त्याच्यामुळे माझा दिवस वाया गेला. मला माझ्या आरुषच्या आनंदावरती विरजण नव्हतं टाकायचं नाना, काय होऊन बसलं हे, असं म्हणत तिकडे ही आबा जी आहे ती खूप रडत असते आणि नाना जे आहे ते आबाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. तेव्हा आबा जी आहे ती आपल्या नानांकडे बघते. नाना तुम्ही जर आज ठीक असते ना तर ललितसारख्या मुलाने आज माझी वाट अडवायची हिंमत केलीच नसती, असं पण इकडे ही आबा जी आहे ती बोलत असते. त्यानंतर इकडे लढाई जी आहे ती माझी आहे, आता काय करायचं आणि ती लढाई जी आहे ती मी एकटीच लढणार, असं पण इकडे ही आपली आबा जी आहे ती नानांना सांगत असते. दुसरीकडे पूर्वी जी आहे ती इकडे बाबांना जेवण करण्यासाठी बोलावते आणि सर्व जेवणाचं साहित्य जे आहे ते समोर घेत असते. तेव्हा इकडे विद्याधर काका जे असतात ते आपल्या आरुषला जेवण करण्यासाठी बोलवतात. ललितसुद्धा जवळ जेवायला येऊन बसतो. आता ही पूर्वी जी आहे ती सर्वांना खाली बसण्यासाठी एक चटई टाकते. नंतर तिकडे काकी समोर बसलेले असतात. पूर्वी जी आहे ती सर्वांना जेवण देत असते. जे असतात काका बोलतात की काय आरुष, आज तर तू खूपच खुश दिसतोय, कॉलेजमध्ये काही घडलं का, असं जे काका जे असतात ते आपल्या ह्या आरुषला विचारतात. त्यावर इकडे आरुष जो आहे त्याला आता पर्णिका ही दिसू लागते आणि खरोखर आपल्या आयुष्यामध्ये जी काही ही सुंदरी आलेली आहे ही राज राजकुमारी माझी किती सुंदर आहे असं हा आरुष आपल्या मनाशी बोलत असतो. इकडे आता सर्वजण जेवण करायला बसलेले असतात. इकडे आरुष जो आहे तो बोलतो की मी सर्व विद्यार्थ्यांना भेटलो आणि खरोखर इतकं काही मस्त वाटलंय मला काका, तुम्हाला काय सांगू, असं हा आरुष बोलत असतो. इतकी काही छान आमटी झालेली असते. आता आरुष बोलतो की किती सुंदर आमटी झाली आहे, मला तर खूप आवडली बरं का. तेव्हा पूर्वी लगेच बोलते की अरे सांग ना दादा, आज नेमकं काय काय घडलं कॉलेजमध्ये? तेव्हा आरुष आता कॉलेजमध्ये सर्व घडलेले क्षण जे आहे ते पूर्वीला सांगत असतो. सर्वजण ऐकत असतात. काका लगेच आपल्या मनाशी बोलतात की खरोखर माझा आरुष किती खुश झालाय ना. अमृत स्वामींच्या कृपेने आरुषच्या बाबतीत अगदी छान प्रकारे त्याचं आयुष्य जगतोय तो, असं पण इकडे काका हे बोलत असतात. आणि खरोखर माझ्या आरुषच्या सुखाला कधीच कुणाची नजर नको लागून देऊ अशी पण प्रार्थना इकडे हे आपले काका जे असतात ते करत असतात. दुसरीकडे ही पर्णिका जी आहे ती इकडे कॉलेजमध्ये असते. ब्लॅक बोर्डवर जे चॉक असतात ते चॉक जे आहे ते आपल्या ह्या पर्णिकाने हातामध्ये घेतलेले असतात. आरुष जो आहे तो लगेच बोलतो की मस्त झाले बरं का जेवण, काहीतरी गोड खाण्याची खूप इच्छा होती, आहे का काही गोड खायला, असं हा आरुष बोलत असतो. तर काकी बोलतात की नाही, थांब मी तुझ्यासाठी आत्ताच्या आता खीर बनवते, माझा पाय दुखतो तरी पण तुझ्यासाठी खीर बनवते मी, असं काकी बोलतात. तेव्हा आरुष बोलतो की काकी नाही, काहीच गरज नाही आहे, अगं काकी तुझा पाय दुखतो, असं पण इकडे हा आरुष बोलत असतो. थांब मी माझ्या बॅगेमध्ये बघतो काही आहे का, आबा बॅगमध्ये काही ना काही गोड ठेवत असते, नाहीतर नसलं बॅगेत तर मी आबाकडे जातो, असं पण इकडे आरुष बोलत असतो. आरुषने आबाचं नाव काढल्यामुळे काकी थोड्याशा नाराज होतात. दुसरीकडे ही पर्णिका जी आहे ती इकडे कॉलेजमध्ये असते. तिचा आता वेगळाच काहीतरी प्रयोग सुरू असतो. इकडे आरुष जो आहे तो आपल्या रूममध्ये येतो आणि जिथे टेबलवरती बॅग ठेवलेली असते ती बॅग जी आहे ती आता तो बघत असतो की यामध्ये काही गोड खायला मिळेल की नाही, त्यासाठी तो बॅग शोधू लागतो. इकडे त्या बॅगमध्ये थोडासा गोड जो पदार्थ आहे तो खाण्यासाठी मिळतो आणि त्याने तो जे काही गोड केक असतो तो बाहेर काढलेला असतो आणि तो आता तो गोड केक जो आहे तो खाऊ लागतो. तेवढ्यामध्ये इकडे ही पर्णिका जी आहे ती खूपच खुश झालेली असते. तिला सर्व काही ह्या आपल्या आरुषचे सुद्धा क्षण आठवत असतात. त्यावेळेस इकडे आरुष आणि ही पर्णिका इकडे लायब्ररीमध्ये असतात आणि आभा व आरुष दोघे इकडे लायब्ररीत असतात. तेवढ्यात ह्या पर्णिकाने हा केक जो आहे गोड तोच ह्या आपल्या आरुषच्या बॅगमध्ये घालून ठेवलेला असतो आणि मित्रांनो नेमकं तोच केक जो आहे तो आता आरुषने खाण्यासाठी घेतलेला असतो. बघा आता काय होतंय ते. नेमकं ही पर्णिका जी आहे ती सुद्धा आरुषच्या पाठीमागे खूप लागलेली आहे. आरुषला तिला ताब्यात घ्यायचं आहे, त्यामुळे ती त्यामुळे ती आरुषचा काही ना काही पाठलाग करतच आहे. इकडे आरुष जो आहे तो केक लगेच खाऊन टाकतो. बघा मित्रांनो, आता आरुषने तो केक जो आहे तो डायरेक्टली खाल्लेला असतो आणि हा पर्णिकानेच हा केक जो आहे तो या आरुषच्या बॅगेमध्ये ठेवलेला असतो, परंतु आरुषला माहीत नसतं. त्याला वाटतं की आबानेच हा केक माझ्या बॅगमध्ये ठेवला आहे. ही पर्णिका जी आहे ती एक मोठा चॉक हातामध्ये घेऊन एक गोल राऊंड जो आहे तोही चॉकने आखते. मध्ये आणखीन दोन तीन जे काही गोल राऊंड आहे ते ती ओढत असते आणि अगदी तिने एक वेगळाच आता त्या गोल राऊंडमध्ये त्रिकोण केलेला असतो. इकडे हा आरुष जो आहे तो झोपलेला असतो. असं बघायला मिळतं की आता ह्या पर्णिकाने त्या गोल राऊंडमध्ये एक स्टार जो आहे तो काढलेला असतो बरं का, आणि त्यामध्ये ती पुन्हा एक गोल राऊंड काढत असते.
आता या आरुषला आरुष आरुष असा आवाज देत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की अमावस्येची रात्र असते. बिचारा आरुष जो आहे तो आपल्या घरामध्ये झोपलेला असतो आणि पर्णिका जी आहे ती बोलते की आरुष, अरे आरुष तू पटकन ये माझ्याजवळ, मी तुझी वाट बघते रे, असं ही पर्णिका जी आहे ती या आरुषला आवाज देत असते. आरुष तर इकडे आता रूममध्ये असतो. आता तिने जो काही खाली गोल राऊंड काढलेला असतो त्यावर जो काही स्टार काढलेला असतो त्यावर ती रुमाल ठेवते आणि ते पूर्ण चित्र जे तिने काढलेलं असतं ते ड्रॉइंग ती झाकून टाकते आणि तो रुमाल जो आहे तो तिने त्याच्यावर झाकून ठेवलेला असतो. आणि मित्रांनो, त्या रुमालाचा ना थोडासा कलर चेंज होतो बरं का, थोडासा पिंक कलर होतो. आता त्या रुमालाचा जो काही पिंक कलर झालेला बघून पर्णिका तर खूपच खुश होते. आता तिचा काय डाव असतो, काय प्लॅन असतो तिचं तिला माहीत. दुसरीकडे ही आबा जी आहे, आबा इकडे घरात असते, नानाजवळ झोपलेली असतात. आबाला काही झोप लागत नसते. आबा लगेच उठते. आबा आपल्या मनाशी बोलते की मला का झोप लागत नाही बरं. आता ह्या आबाला जो काही ललितचा प्रसंग घडलेला असतो ना की त्याने तिचा हात ओढला, त्याने थोडंसं तिच्याबरोबर जे काही तो ललित वागलेला असतो ना ते तिला अजिबात आवडलेलं नसतं, तिला ते खूप गिल्टी वाटत असतं. आणि तेव्हा ही आबा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की का बरं माझ्याबरोबर तो ललित असा वागला असेल, असं पण ही आबा जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. आता जवळ नाना झोपलेले असतात. आबा लगेच उठते आणि बोलते की अहो नाना, नाना नेमकं तुम्हाला काही होतं का, ताप वगैरे आला का? त्यानंतर आबा ही नानाच्या कपाळाला थोडंसं हात लावून बघते, ताप नसतो. पुन्हा ही आबा बोलते की नाना तुम्हाला थंडी वाजते का, थांबा मी तुमच्यासाठी दुसरी चादर घेऊन येते, असं म्हणत आबाजी आहे ती कपाट उघडते. त्या कपाटामध्ये ती चादर बघू लागते, परंतु ती चादर काही तिथे नसते. त्यानंतर ती दुसरा एक कप्पा असतो त्यामध्ये ती बघते, ती चादर काही नसते. आता ही आबा बोलते की नेमकं चादर तर मी कुठे ठेवली, बहुतेक काकूंनी कुठेतरी वाळू घातली असेल, असं म्हणत ती चादर बघायला ही आबा बाहेर जाते. इकडे आता ही पर्णिका जी आहे तिचं आता या कॉलेजमधल्या क्लासमध्ये तर वेगळंच काहीतरी प्लॅन सुरू असतो. ती पुन्हा आरुष, ए आरुष बाळा ये ना जवळ माझ्या, असं म्हणत असते. आरुष बाळा मी तुझी वाट बघते, ये ना माझ्याजवळ, असं ही पर्णिका जी आहे ती बोलत असते. बिचारा आरुष आता त्याच्या रूममध्ये तो बेडवरती झोपलेला असतो, त्याला काहीच माहीत नसतं की नेमकं काय चालू काय नाही. तेवढ्यामध्ये मित्रांनो या आरुषला जाग येते बरं का, आणि तो लगेच डोळे उघडून इकडे तिकडे बघू लागतो, कारण आता ह्या पर्णिकानेच काहीतरी जादू केलेली असते. ते मित्रांनो ह्या आरुषच्या चेहऱ्यावरून ह्या पर्णिकाने जी काही साडी घातलेली असते तिचा पदर जो आहे तो तिच्या त्याच्या चेहऱ्यावरून थोडासा साईडला येतो आणि लगेच आता आरुष उठतो बरं का. बघायचा ह्या पर्णिकाचा चमत्कार काय आहे तो. आता आरुष लगेच उठतो, आपल्या पायावर जी काही चादर असते ती बाजूला करतो आणि तो लगेच उठून इकडे त्या रूममध्ये बघू लागतो आणि लगेच दरवाजा उघडतो. आता जेव्हा हा आरुष दरवाजा उघडतो तेव्हा तो आता इकडे रात्रीच्या वेळी बाहेर आलेला असतो बरं का. जी आहे आबाला सुद्धा काही झोप लागत नाही, ती चादर बघायला इकडे बाहेर आलेली असते, कारण तिला नानांच्या अंगावरती चादर टाकायची असते. इकडे आरुषलाही झोप नसते, तो पण इकडे बाहेर आलेला असतो.
आरुष जो आहे तो दरवाजा उघडतो आणि इकडे तो आता बाहेर अंगणामध्ये आलेला असतो. दुसरीकडे आबाने सुद्धा दरवाजा उघडलेला असतो आणि ती सुद्धा ती चादर बघायला बाहेर आलेली असते आणि खरोखर ती चादर जी आहे ती इकडे बाहेर वाळत असते. दुसरीकडे आरुष जो आहे तो इकडे त्या चाळीतून बाहेर जात असतो आणि ह्या आबाने ती चादर काढून ती घरात घेऊन चाललेली असते. त्यावेळेस इकडे ही आबा जी आहे ती इकडे रूममध्ये निघून जाते आणि ही पर्णिका जी आहे ती बोलते की आरुष तू तसाच पुढे ये थोडासा, असं ही पर्णिका आता त्या केलेला जो काही तिने जादू प्रकार असतो त्याशी बोलत असते. त्यावेळेस इकडे आरुष खरोखर मित्रांनो रोडने चाललेला असतो बरं का ह्या पर्णिकाकडे. पर्णिका बोलते की आरुष मी तुझी वाट बघते, लवकर इकडे ये, तसाच पुढे, असं ही पर्णिका बोलत असते. त्या जादूवरून समजतं की आरुष येतोय बरं का आपल्याकडे. आता तर मित्रांनो ती खूप मोठमोठ्याने हसू लागते, इतकी काही मोठ्याने हसते कारण तिच्या आवाजाने सुद्धा आपल्याला भीती वाटेल बरं का, अशी ही मोठमोठ्याने हसू लागते. समोर एक मेणबत्ती लावलेली असते. जो काही त्या क्लासमध्ये छोटासा लाईट ट्यूब असतो ना तो पण थोडासा बंद होतो चालू होतो आणि इकडे पर्णिकाचा हसू काही थांबत नसतं. तिच्या साडीचा पदर खूप लांब पसरलेला असतो आणि अगदी तिने चित्र विचित्र प्रकार तिचे हे सुरू असतात. पर्णिका जी आहे ती रुमाल जो आहे ना तो पिंक कलरचा हातामध्ये घेते आणि त्याकडेच एकटक बघत राहते. ते पर्णिकाची आई तिथे येते. ती पर्णिकाला विचारते की काय गं, अगं तुझ्या मनात काय आणि तुझं चाललंय काय? तेव्हा पर्णिका बोलते की तू फक्त बघच आता आरुषला मी कसं माझ्या ताब्यात ओढते ते, असंही पर्णिका बोलत असते. ज्या क्षणी या कापडावर त्याचं पाऊल पडेल त्याच क्षणी आरुषच्या शरीरामधून एक वीज चमकून बाहेर निघून जाईल. आरुषमध्ये मी घातलेली दानवी शक्ती जी आहे ती जागृत होईल, म्हणजे तो माणसाचा दाना होईल आणि मी माझं ध्येय गाठायला मोकळी होईल, असं पण ही पर्णिका तिच्या आईला सांगते. पर्णिका तिच्या आईला हे सर्व सांगत असते ना मित्रांनो, तेव्हा ती खूपच खुश होते बरं का. ती सुद्धा खूप मोठमोठ्याने हसत असते. तिला सुद्धा पर्णिकाचा हे जे काही चालू प्लॅन असतो तो सुद्धा तिला आवडलेला असतो. आता ह्या पर्णिकाचे जे काही डोळे असतात ते थोडेसे वेगळेच दाखवलेले असतात बरं का. आणि इकडे ही पर्णिका आता तो रुमाल जो आहे ना तो आरुषच्या रोडच्या दिशेने घेऊन चाललेली असते. रात्रीची वेळ असते आणि आरुष नेमकं त्याच रोडने या पर्णिकाकडे येत असतो. ही पर्णिका जी आहे ती झाडावरती जाऊन बसते आणि तो रुमाल जो आहे ना तो या आपल्या आरुषच्या पावलाच्या समोरच फेकते. आणि तेवढ्यात मित्रांनो आरुष जो आहे तो खूप त्या रुमालाच्या जवळ येतो आणि अक्षरशः त्या रुमालावर त्याचं पाऊल पडतं. मित्रांनो त्याच क्षणी आता पर्णिका इतकी काही खुश होते आणि इतकी काही मोठमोठ्याने हसत असते. आता मित्रांनो ह्या आरुषच्या शरीरामध्ये काय दानवी शक्ती निर्माण होणार हे बघण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.